मित्रांनो, महिला शेतकरी बांधव सुद्धा आपला ॲग्रीनीरचा पॉवर वीडर सहजरित्या चालवतात. आणि मित्रांनो, दोन पिकामधलं गवत काढणे, त्यानंतर आपली पिकाची आंतरमशागत, सरी पाडणे ही जी कामं आहेत हे मशीन चांगल्या प्रकारे करतंय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बघू शकताय महिला शेतकरी बांधव सुद्धा मशीन चालवतात. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय हरभऱ्याच्या पिकामध्ये आंतरमशागत, दोन पिकामधलं गवत, नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी ही जी शेतातील कामं आहेत ती आता शेतातील कामं मित्रांनो एका मशीनने एका तासाला फक्त पाऊण लिटर पेट्रोल चालणारं, म्हणजेच एकरी दोनशे दीडशे ते दोनशे रुपये खर्च येणार हे मशीन शेतकरी बांधवांच्या कशा प्रकारे फायद्याचं आहे याच्या व्हिडिओमध्ये त्याचा संपूर्ण लाईव्ह डेमो आम्ही तुम्हाला देत आहे. मित्रांनो, बघू शकताय शेतकरी बांधवांनी मशीन चालवलं आहे आणि बघू शकता की एवढ्या लांबून शेतकरी बांधव येतात म्हणजेच. नमस्कार मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer agro machinery सातारामध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज एक पॉवर वीडर काय काय करू शकतो हे आपले शेतकरी बांधव बोंद्रे साहेब आले आहेत, फलटणवरून आलेले आहेत. त्यांनी बघितलं की पॉवर वीडर काय काय कामं करू शकतो. त्यामध्ये आंतरमशागत हे एवढंच घेऊन आले होते, मला आंतरमशागत करायचे, गवत काढायचे. पण आज एक मशीन काय काय करू शकतं, हरभऱ्याच्या पिकामध्ये त्यांनी डेमो घेतला, ऊसाच्या पिकामध्ये डेमो घेतला. त्यांचं मत काय जाणून घेऊया. सर, तुम्हाला मशीन कसं वाटतं ते अगदी सांगा सर.
मशीन चालवायचं तर सोपं वाटतंय आणि अवजार बी म्हणजे व्यवस्थित चालते त्याच्यात.
हां, ओके,
आपल्याला कमी जास्त बी करता येते, जशी आपली सरी असेल त्याप्रमाणे आपल्याला ती ॲडजस्ट करून घेता येते.
हम्म, बरोबर,
आता तुम्ही दाखवलं फक्त आपलं एकच अवजाराचं, बाकीचं अवजार बघितलं असेल तरी मग कळालं असतं काय, पण ते आपल्याकडे वेळ नाही आता.
हम्म हम्म मल्टीपल अवजार, ओके, बरोबर.
हम्म.
पहिलं तुमची काय नीड होती, म्हणजे पहिलं तुम्ही काय घेऊन आलेला की मला हे काम करायचंय?
पहिला मी नुसतं गवत खुरपण्यासाठी घ्यायचं ठरलं होतं, पण ह्याचे जे काम बघितल्यानंतर हे घ्यायचं ठरवलं आम्ही.
ओके ओके. तर हे सगळी जी कामं आहेत ती करताय का तुम्ही?
करू शकतो.
आता स्वतः मशीन लाईव्ह पण चालवून बघितलं,
चालून बघितलंय, लाईव्ह बघितलंय, मस्त वाटलं मशीन.
कसं वाटलं मशीन? बरोबर. बाकी पिकं कुठली घेता सर?
हम्म. ठीक, आपल्याकडे सगळे असतात.
जसं की अंतर
ऊस आहे, टोमॅटो आहे, कारले, म्हणजे तरकारी सगळे, गहू आहे, हरभरा, त्यात काही हे चालवू शकत नाही.
तरकारी,
हरभरा चालू शकतं, पण बाकीचं दुसरं काय
ओके, बाकी यामध्ये नाही. पण जी तुमची नीड होती ती कामं करताय काय?
करू शकतो.
बरोबर.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतकरी बांधवांनी मशीन सुद्धा घेतलेलं आहे. त्यामध्ये जे अटॅचमेंट आहे ते कशा प्रकारे जोडता येतात, पॉवर वीडर हे खरं शेतकरी बांधवाच्या फायद्याचं आहे आणि ही जी कामं आहे ती करू शकतो, आंतरमशागत करू शकतो आणि पस्तीस पेक्षा जास्त अवजार या मशीनला जोडता येतात. सरांनी लाईव्ह बघितलं, लाईव्ह शेतामध्ये त्यांनी डेमो घेतला. तर मित्रांनो, हा पॉवर वीडर खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. या मशीनला आहे तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी, एका तासाला फक्त साडेसातशे एम एल म्हणजे पाऊण लिटर फक्त पेट्रोल लागतंय आणि आपला एक एकरची जे काही विडिंग आहे ते अगदी दीडशे ते दोनशे रुपये करणार हेच ते मशीन आहे. शासकीय सबसिडी सुद्धा आहे. फॉर्म भरण्यापासून ते पैसे येण्यापर्यंतची प्रोसेस कंपनी करणार आहे. तर नक्कीच संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.